देशात सध्या निवडणुकीचे वातावरण असताना सदरची निवडणूक ही विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्याची संधी असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच हे स्वप्न पूर्ण करू शकतात. यामुळे या निवडणुकीतून तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करून ही संकल्पना पूर्ण करायची आहे, असे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे. ते नगर येथील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित राष्ट्रवादीच्या जिल्हा कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. नगर दक्षिण मतदारसंघातून भाजपच्या वतीने विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना उमेदवारी दिल्यानंतर महायुतीच्या सर्वच घटक पक्षांनी त्यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली आहे. यासाठी जिल्ह्यात ठिकठिकाणी यासाठी जिल्ह्यात ठिकठिकाणी विविध मेळाव्यांचे आयोजन केले जात आहे. याच पार्श्वभूमीवर नगर येथील केडगाव येथे राष्ट्रवादीच्या वतीने जिल्हा कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना पालकमंत्री यांनी महायुती सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यात झालेल्या विकास कामांचा आढावा घेतलाय. तसेच येणाऱ्या काळात केल्या जाणाऱ्या विकास कामांची माहिती दिली आहे. तर शरद पवार यांनी महाविकास आघाडीचे सरकार असताना जिल्ह्यासाठी काय केले असा सवाल सुद्धा विचारलाय. यामुळे देशाचा आणि जिल्ह्याचा विकास साधायचा असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदींशिवाय कोणताही पर्याय नसल्याने या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला ऐतिहासिक मतांनी विजयी करून पुन्हा एकदा देशात मोदी सरकार आणण्याचे आवाहन यावेळी त्यांनी केले आहे.
स्थापन करणार. इथं विखे पाटील साहेब अनेक वर्षापासून लोकप्रतिनिधी म्हणून काम करतायत. संग्राम भैया इथं आहे, घुले साहेब इथं तुम्ही आहात, सुजयदादा तुम्ही आहात. एम I D C आणण्याचं काम कुणाचं? हे महाराष्ट्र सरकारचं. एम I D C स्थापन करणे ही महाराष्ट्र सरकारची जबाबदारी आहे. तुम्ही केंद्रातून काय आणणार? तुम्ही निवडणूक लढताय खासदारकीची, लोकसभेची, आणि तुम्ही आश्वासन देताय महाराष्ट्र सरकारचे. बरं, एम I D C मध्ये तुमचे काय काम आहेत, कशी चालतात, हे सर्व आम्हाला माहिती आहे. म्हणजे मला म्हणायचंय, जर एम I D C स्थापन केली तर त्या एम I D सीच्या बाहेर टोल नाके हे निलेश लंकेचे असतील, बरोबर आहे का नाही? मी सांगतो ते खोटं आहे का?
अशा लोकप्रतिनिधीला आपल्याला घरी बसवावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका हे नेहमी विकासाची भूमिका राहिलेली आहे. आपण जे काम करतो ते लोकांच्या हितात.
पन्नास वर्ष विखे पाटील परिवाराने या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं. अनेक लोक विरोधात आले, अनेक लोक बरोबर आले. ठीक आहे, काही लोकांचं काम झालं नसेल, पण पन्नास वर्षामध्ये सत्तेचा वापर करत आम्ही कुठल्याही कुटुंबाला संपवायचं काम केलं नाही. कधीही कोणत्याही व्यक्तीला पोलीस यंत्रणेचा वापर करत, महसूल यंत्रणेचा वापर करत एखाद्या व्यक्तीचा प्रपंच उद्ध्वस्त होईल, एखादा कार्यकर्ता राजूदादाचा असेल, एखादा कार्यकर्ता घुले साहेबांचा असेल, एखादा कार्यकर्ता संग्राम जगतापचा असेल, या तिन्ही नेत्यांनी सांगावं की माझ्या कार्यकर्त्याला संपवण्याचं काम माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं. ही आपली राजकारणाची पद्धत नाही. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येक जण आपला पक्ष निवडू शकतो. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येक जण आपला नेता निवडू शकतो. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येक जण आपला आमदार आणि खासदार निवडू शकतो. पण त्याचा द्वेष धरून कधी त्याचा पाठलाग करून त्याला पूर्णपणे नेस्तनाबूत करायचं काम आपण कधी केलं नाही. कोणाचं केलं असेल तर तुम्ही सांगू शकता. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील आणि आज सुजय विखे पाटील खासदार म्हणून पन्नास वर्ष इथं आहे. या मंगल कार्यालयामध्ये आलेला एकही राष्ट्रवादी काँग्रेसचा नेता कार्यकर्त्यांनी सांगावं की खासदार साहेब, तुमच्यामुळे माझा प्रपंच उद्ध्वस्त झाला, तुम्ही माझ्या विरोधात.
कारण आता भाषण होत आहे की आम्ही एम I D C आणू, अमुक आणू, तमुक आणू. अरे अडीच वर्ष हे सरकार कोणाच्या ताब्यात होतं? महाविकास आघाडी सरकार होतं. याचा रिमोट कंट्रोल कोणाकडे होता? कोणाकडे होता? हं? शरद पवारांकडे होता. ते ज्येष्ठ नेते आहेत. आज शरद पवार साहेबांना मला विचारायचं आहे की तुमचा उमेदवार गावोगावी एम I D C आणण्याची भाषा करतो, मग अडीच वर्ष तुमच्या तुम्ही तरी एखाद्या जिल्ह्याला प्रकल्प आणू शकलात का? हा मला पवार साहेबांना प्रश्न विचारायचा आहे. हे सोडून याचा मुद्दा नाही आहे, याच्या आवाक्या बाहेर आहे. पण पवार साहेबांना मला विचारायचं आहे, आणि मग या या जिल्ह्याला मागासलेलं ठेवणं, या जिल्ह्याचा हे श्रीगोंद्याचे मला लोक सांगतात की डी वाय बारा, डी वाय चार, का तुकडं पाणी येत नाही आपल्याला? तुकडं पाणी आपल्या नगर जिल्ह्याचं कोणी घेतलंय? आज पारनेर तालुक्याला वरदान ठरणार पिंपळगाव जोगेचं धरण का पूर्ण का पारनेर तालुक्याला पाणी मिळत नाही. कधी आम्हाला आवाज उठवला त्या धरणाच्या पाण्याच्या बद्दल? चौदा क्युसेकचा कुकडीचा कालवा नऊशेने चालतो, का चौदाशेने चालत नाही? तर नगर जिल्ह्याच्या दुष्काळी भागाला पाणी सुद्धा द्यायचं नाही, एक भूमिका होती. म्हणजे बाबाचं धनी कोण आहे?